नमस्कार मंडळी, Manisha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काळ्या मसाल्यातला चिकन रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी मी एका पातेल्यात 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. 5 ते 6 पाकळ्या ठेचून घेतलेला लसूण घालूया व त्यात स्वच्छ धुवून घेतलेला चिकन घालूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतले आहे. त्यात अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मीठ घालूयात आणि छान मिक्स करून घेऊया. एक प्लेट ठेवून 5 मिनिट चिकन आपण वाफेवर शिजवून घेऊया. त्याच प्लेटमध्ये मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. 5 मिनिटांनी पाणी गरम झाले की ते पाणी आपण चिकनमध्ये टाकून चिकन शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण कांदा आणि खोबरे भाजून घेऊया. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे आणि थोडेसे खोबरे घेतले आहे, ते आपण गॅसवर भाजून घेऊया. इथे पाणी गरम झाले आहे, ते आपण चिकनमध्ये ओतूया व चिकन शिजवून घेऊया. इकडे कांदे भाजले आहे, आपण वाटण करून घेऊया. इथे मी 2 कांदे भाजून घेतले आहे. भाजलेलं खोबरं कट करून घेतलंय. 1 इंच अद्रक आणि थोडी कोथिंबीर. आपण वाटण बारीक करून घेऊया. आता आपण चिकन बनवायला घेऊया. चिकन छान शिजले आहे. त्याच पातेल्यात मी 4 ते 5 चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यात आपण बारीक केलेला लसूण घालूया व बारीक करून घेतलेलं वाटण घालूया.
वाटण छान परतून घेऊया. त्यात आपण मसाले घालणार आहोत. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय, अर्धा चमचा हळद, 1 चमचा साठवणीतला मसाला. तुम्ही गरम मसालाही घालू शकता आणि तुम्हाला आवडेल तो चिकन मसाला घाला. इथे मी चिकन मसाला घातलाय. इथे मी लाल तिखट घातले नाही कारण साठवणीतले मसाला तिखट आहे. तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. मसाले छान मिक्स करून घेऊया. इथे मसाला थोडा कोरडा वाटत होता, त्यामुळे मी चिकन शिजलेले थोडे पाणी टाकले आहे. मसाला छान परतून झालाय. यात आपण शिजवून घेतलेले चिकन घालूया. व मिक्स करून घेऊया. आता आपण यात पाहिजे तेवढे पाणी टाकून घेऊया. इथे मी 1 ग्लास पाणी घेतले आहे. तुम्ही आणखी पाणी टाकू शकता. व चवीनुसार मीठ टाकूया आणि एक उकळी आणून घेऊया. आपले मस्त चिकन शिजले आहे, तुम्ही पाहू शकता तरी काय मस्त आली आहे. थोडी कोथिंबीर घालूया. इकडे आपला झणझणीत चिकन रस्सा रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.